नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सातवा वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. भत्त्याबाबतच्या नियमामध्ये मोठा बदल. तर एक जुलैनंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना राहावे लागेल फायद्यापासून वंचित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगातील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातवा वेतन आयोगाअंतर्गत एक जुलै रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी भत्त्याबाबतच्या नियमामध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याबाबतची अधिसूचना देखील आता जारी करण्यात आलेली आहे. या नवीन अधिसूचनेनुसार अशा कर्मचाऱ्यांना संपूर्ण वार्षिक रकमेऐवजी आता प्रो रेटा आधारावर ड्रेस भत्ता मिळणार आहे. सर्व पात्र सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलै महिन्यात ड्रेस भत्ता जमा केला जातो, पण आता सुधारित धोरणानुसार एक जुलैनंतर शासकीय नोकरीत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना महिन्याच्या आधारावर आता ड्रेस भत्ता मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस अलाउन्सेसमध्ये जो बदल करण्यात आलेला आहे तो बदल जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही. तर या व्यतिरिक्त निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मात्र सध्याचा नियम हा लागू असणार आहे.